हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर श्रीदेवी प्रसन्न इतकं कमाल नाव असलेला चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय 2 फेब्रुवारीला आणि या सिनेमाचे दिग्दर्शक Vishal Modhave आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि खरं तर त्यांचा डेब्यू आहे, डिरेक्टोरियल डेब्यू, पण याआधी वेब डेब्यू त्यांचा झाला आहे. सो मला फार धमाल येणार आहे गप्पा मारायला. खूप स्वागत Rajshri मराठीमध्ये. सो विशाल, कसे आहात?
मस्त.
तर हे ना म्हणजे कमाल पोस्टर आहे. तुम्ही ज्या प्रकारे आम्हाला ट्रेलर दाखवला आणि हे पोस्टर दाखवलं, आता कोणाचं नेमकं लग्न आहे, कोणाच्या लग्नावर विचार करावा असा प्रश्न कुठेतरी उपस्थित झालाय. कोणाचं लग्न आहे सर?
हे कोणाचं लग्न आहे याचं उत्तर तुम्हाला 2 फेब्रुवारीपासून मिळेलच. ते आत्ता रिव्हील करण्यामध्ये काही पॉइंट नाही असं मला नाही. ती जी उत्सुकता आहे तुमची ती 2 फेब्रुवारीपर्यंत जरा ताणून ठेवूया आपण.
हो, म्हणजे मी ट्रेलर बघितला आणि त्याच्यानंतर हे पोस्टर बघितलं, मी म्हटलं अरे हे बघायला गेलेत एकमेकांना का यांची सेटिंग करायला गेलेत, साधारणपणे हा अंदाज येतो है ना? म्हणजे कुठेतरी तोच विचार होता पोस्टरच्या मागे.
येस. हा जो प्रश्न जो पडलाय ना, की तोच प्रश्न पडणं अपेक्षित आहे, म्हणून ते त्या प्रकारे ट्रेलर आपलं पोस्टर डिझाईन करण्यात आलेलं आहे.
हां, क्या बात, खूप मस्त. पण नाव एवढंच मी सुरुवातीला म्हणले श्रीदेवी प्रसन्न, नावच इतकं कमाल ठेवलं. जेव्हा अनाऊन्समेंट झाली तेव्हा असं होतं की काय असेल श्रीदेवी प्रसन्न, काय प्रसन्न करून घ्यायचंय, म्हणजे इतकं कॅची नाव आहे आपल्या पिक्चरचं. स्क्रिप्ट सुद्धा तितक्याच तोडीची हवी, त्या नावाला न्याय देणारी. सुरुवात स्क्रिप्टपासून झाली का नावापासून झाली?
सुरुवात ॲक्च्युली स्क्रिप्टपासून झाली. सुरुवातीला वेगळंच नाव होतं आणि जे समहाऊ अजून काही बेटर होऊ शकतं का याचा विचार सगळीच टीम करत होती. आणि जेव्हा आम्ही आर्टिस्टसोबतचे नरेशन्स वगैरे प्रोसेस सुरू झाली, सो त्याच्यानंतर एक जे असतं ना की अरे कोणाला काही सुचलं तर प्लीज सांगा, आणि त्याच्यावरती चर्वित चर्वण करत असताना एक आपली रायटर जी आहे अदिती, तिचा एक मित्र जस्ट एक नरेशन ऐकायला आला होता की किंवा फीडबॅक द्यायला, आणि त्या सगळ्या डिस्कशनमध्ये तो सहभागी झाला आणि he said की अरे श्रीदेवी प्रसन्न का नाही? आणि तेव्हा सगळ्यांच्या ट्यूब अशा पेटल्या ना की अरे this is something really nice आणि आपण हे बँग ऑन करूया, की कारण ते एक जे असतं ना की एक टायटल सुचल्यानंतर अरे यार दिस इज कमाल वाला जे फिलिंग आहे ते सगळ्या आर्टिस्ट आणि टेक्निशियन्सना झालं. आणि मग त्याच्यानंतर श्रीदेवी प्रसन्न हे नाव आम्ही ठरवलं की हे घ्यायचं.
पण श्रीदेवीला कोण प्रसन्न करते सर? म्हणजे तर तुम्ही नावात, त्याच्यानंतर पोस्टरमधनं इतके प्रश्न तुम्ही उपस्थित करून दिलेत ना आम्हाला की आता कोण श्रीदेवीला कोण प्रसन्न करतंय, सिद्धार्थ करतोय का सिद्धार्थची फॅमिली करते का कोण करतंय?
दोन्ही सिद्धार्थ, मग कुठला सिद्धार्थ आणि अजून एक, मग फिल्ममध्ये टोटल 3 सिद्धार्थ आहेत
ओके, बोडके दिसतोय, चांदेकर.
आणि अजून एक सिद्धार्थ पोस्टरमध्ये नाही, सिद्धार्थ महाशब्दे, तोही सिद्धार्थ आहे.
ओके,
सो तो कोण नक्की करतोय ते नंतरच तुम्हाला 2 फेब्रुवारीला कळेल.
येस. पण सर स्क्रिप्टची सुरुवात किंवा श्रीदेवी प्रसन्नची सुरुवात तुमच्यापासून कशी झाली? कारण तुम्ही एक थी बेगम केलं, याआधी काही मराठी सिनेमे तुम्ही असिस्टंट आणि असोसिएट म्हणून केलेत. हाच सिनेमा आपला डेब्यू असावा, डिरेक्टोरियल डेब्यू मराठीमध्ये, हे कधी ठरलं आणि सुरुवात कशी झाली?
So basically as a film maker आपण आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या किंवा आपल्या अनुभवातून जे आपल्याला सुचतं ते आपण मांडण्याचा नेहमीच प्रत्येक फिल्म मेकर हा प्रयत्न करत असतो. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी गेले म्हणजे साधारणतः 5 ते 6 वर्ष मॅट्रिमोनी साईटवरती माझं प्रोफाईल रजिस्टर्ड होतं आणि स्वतःसाठी मुलगी शोधत असताना असे काही अनुभव आले की अरे, असं वाटलं की अरे, हे काहीतरी इंटरेस्टिंग आहे आणि हे आपण जर का फिल्मच्या स्वरूपात मांडायला काय हरकत आहे. सो जसं मी म्हटलं की आहे ना, फिल्मची जर का वन लाईन तुम्ही बघितली तर लग्न का करायचंय, मुलगी कशी हवी आहे, तर लग्नामधून काय अपेक्षा आहेत याची क्लॅरिटी नसलेला मुलगा आणि लग्न का करायचंय, कसा मुलगा हवाय, तर लग्नामधून काय अपेक्षित आहे याची क्लॅरिटी असलेली मुलगी, हे जर का दोघे भेटले तर काय धमाल उडू शकते. हा तसं म्हणायला गेलं तर तो एक्सपिरियन्स जो मी घेतलेला होता त्याच्यामधून याची सुरुवात झाली. जी गोष्ट जी आहे किंवा एक वन लाईन जी आहे ती मी अदितीला सांगितली की अदिती, मला असं असं काहीतरी वाटतंय की ह्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो. So Aditi came out with this thought की आपण जर का एक फिल्मी फॅमिली, म्हणजे श्रीदेवी नाव का, तर वेंगुर्ल्यामध्ये राहणारे भोसले आणि जे फिल्म वेडे आहेत. I am not saying की आहे ना ते इमिटेट करतात, म्हणजे श्रीदेवी श्रीदेवीला इमिटेट नाही करत, अमिताभ हा अमिताभला इमिटेट नाही करत, पण अशा फॅमिलीमधली एक मुलगी जी आत्तापर्यंत कधीच प्रेमात नाही पडलेली आणि तिच्यावरती प्रेशर आहे की आहे ना, जर का तू अरेंज मॅरेज केलंस, कांदेपोहे कार्यक्रमात थ्रू मुलगा शोधलास तर आपली अरेंज मॅरेजची परंपरा जी आहे ती मोडली जाईल आणि लोक काय म्हणतील, हे तिच्यावरचं प्रेशर. आणि प्रसन्नकडे आजूबाजूच्या सगळ्या मित्रांची लग्न झालेली आहेत आणि आपण जे उरलेला माल जो असतो तो जर का राहिला तर लोक काय म्हणतील, हा त्याच्या घरातला प्रश्न. अशा दोन टँजंटमधली मुलं किंवा हे भेटल्यानंतर काय होतं is the film.
So he Sridevi आणि हा प्रसन्न, कमाल जमून आलंय हे सगळं. पण सर, कुठेतरी असतं ना की पहिलं फर्स्ट is always special आणि आपण खूप लक्ष देतो त्या गोष्टीकडे की आपला पहिलं प्रोडक्ट हे कमालच झालं पाहिजे. कास्टिंगच्या बाबतीमध्ये मला हे रिफ्लेक्ट होतंय कुठेतरी, कारण इतकी छान टीम इकडे दिसते, सिद्धार्थ आणि सई तर आहेतच. काय विचार होता की हीच तुमची श्रीदेवी असेल आणि हाच तुमचा प्रसन्न असेल?
सो बेसिकली आहे ना, जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा जसं मी म्हटलं की क्लॅरिटी असणारी मुलगी ही कॅरेक्टर रिफ्लेक्ट करणारी जर का कोणी बघायचं झालं तर ऑफस्क्रीनसुद्धा Sai is my damn clear about her thoughts. So Sai हे नाव जे आहे ते तेव्हापासूनच डोक्यामध्ये होतं की अरे, जर का सईने केलं तर कमाल मजा येईल. आणि इव्हेंच्युअली सईला हे ऐकवल्यानंतर तिला ते प्रचंड आवडलं. मी असं नाही म्हणणार की सिद्धार्थ जो आहे तो क्लॅरिटी नसलेला मुलगा आहे, तो क्लॅरिटी असलेला मुलगा आहे, पण ते कॅरेक्टर पोर्ट्रे करणं म्हणजे त्याचे आत्तापर्यंतचे जेवढे प्रिव्हियस सिनेमे आहेत ज्याच्यामध्ये he has that calibre, so त्याच्यामुळे हे दोघे जण ॲप्ट आणि हे आत्तापर्यंत कधीच ॲज अ कपल म्हणून दिसलेले नाही आहेत. सो हा एक बेसिक थॉट होता. आणि ह्या सगळ्या बाकीचे जे मंडळी आहेत की ज्याच्यामध्ये मी ह्या कोणासोबतही संजय मोने सोडल्यास मी कोणासोबतही काम नव्हतं केलेलं. मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत काम करतोय. सो त्याच्यामुळे एक जे असतं ना की अरे सॉरी, समीर आणि राहुल सोडल्यास, मग हे तिघे जण सोडल्यास बाकी कोणासोबत काम केलेलं नव्हतं. आणि ह्या सगळ्यांना वेगवेगळ्या फिल्ममधून बघितल्यानंतर आहे ना असं होतं ना की अरे हा, हे यांचा जो कॅरेक्टर ट्रेट आहे जो माझ्या कॅरेक्टरला व्यवस्थित सूट होणार आहे, अशी एक निवड करण्यात आली आणि मग त्याच्यानंतर हे.
ही कुठली मुंबईतली कहाणी आहे, कोकणातली कहाणी आहे, काय नेमकं?
सो बेसिकली मुंबई कोकण मिक्स आहे ते.
मिक्स आहे. कारण मी मरीन ड्राईव्ह पण पाहिलं ट्रेलरमध्ये, तर हे मिक्सचर असणार आहे तर सगळ्याचं. पण सर, इतके कलाकार सेटवर, म्हणजे डिरेक्टरनी नेमकं डिरेक्शन बघायचं, त्याने स्क्रिप्टकडे लक्ष द्यायचं का या कलाकारांकडे लक्ष द्यायचं? काय होतं नेमकं सेटवर श्रीदेवी प्रसन्नच्या?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं आहे ना, हे सगळेजण एवढे प्रोफेशनल्स आहेत ना, थरो प्रोफेशनल्स आहेत. सो त्याच्यामुळे एक जे आहे ना, एकतर पदार्पणाचं प्रेशर हे त्यांनी माझ्यावरती कधीच येऊ नाही दिलं. कारण माझं नेहमी असं एक म्हणणं असतं ना की आहे ना, आर्टिस्ट जो आहे तो प्रश्न विचारणारच किंवा कोणीही प्रश्न विचारणारच. त्या प्रश्नांची उत्तरं जर का तुम्ही चोख दिलीत तर त्याच्यानंतर त्यांच्या थॉट्सची क्लॅरिटी होते आणि मग त्यांचा आउटपुट जो आहे तो कायम कमालच मिळतो. सो प्रिपरेशन जेव्हा आमची होत होते तेव्हा आहे ना, एकतर आहे ना आपल्याला हे का करायचं आहे आणि किंवा रादर हे वाक्य का म्हणायचं आहे, या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरंही त्यांना त्यांना मिळालेली होती. सो सेटवरती असं कधीच नव्हतं की हे वाक्य मी का बोलू, हे प्रश्नच कधी आले नाही. सो त्याच्यामुळे ना ते सगळं आणि ह्यांनी प्रेशर माझं रिलीज केलेलं होतं की हे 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 असं करायचं आहे का, ओके मग आपण हे अजून असं करूया. मग ते ना बेटरमेंटसाठीचे सगळे प्रश्न उत्तर होती. मग
अगदीच. पण इतका फ्रेश फील दिसतोय आपण जे ग्लिम्सेस टाकतोय सोशल मीडियावर किंवा जो ट्रेलर आला त्याला. विशालचं मी आज तुम्हाला विचारलं की डिरेक्टर म्हणून काय काय चॅलेंजेस होते, किंवा असं असतं ना की ही गोष्ट मला जरा थोडी कठीण गेली, तर काय होतं ते, काय काय फेस करावं लागलं आणि ते किती इझिली किंवा किती वेळात ते झालं?
काय काय फेस करावं लागल्यापेक्षा आहे ना, मला असं वाटतं की आहे ना, प्रोसेस ही केव्हाही तुम्हाला दरवेळेस काही ना काहीतरी नवीन शिकवणारी असते. म्हणजे ॲज you said की आहे ना, एक थी बेगम हा कम्प्लिटली क्राईम झोनमधला OTT माध्यम केल्यानंतर, म्हणजे तो जॉनर केल्यानंतर स्विच ऑफ करून आता स्विच ऑन इकडे व्हायचं आहे, याच्यासाठी भक्कम टीम ही कायम पाठीशी लागते. म्हणजे ना जसं ॲज I said की ह्या प्रत्येक आर्टिस्टसोबत मी पहिल्यांदा काम करतोय, तसंच टेक्निशियन्स जे आहेत, म्हणजे Arjun Soratte for that matter, माझा DOP जो आहे याच्यासोबत मी पहिल्यांदा काम करतोय. सो त्याच्यानंतर आहे ना, मी नेहमी आहे ना सेटवरती अर्जुनला म्हणायचो की Arjun I trust you, Arjun I trust you. आणि ते जे होतं ना ते त्याने सगळं रिफ्लेक्ट केलं आहे ते स्क्रीनवरती. सो चॅलेंज असं म्हणायला गेलं तर तसं फार काही जाणवलं नाही. फक्त एक सिक्वेन्स आहे फिल्ममध्ये, जो तुम्ही फिल्म बघितल्यानंतर कळेलच की आहे ना, त्याच्यामध्ये एक कोकणामध्ये घडणारा एक पासिंग the parcel नावाचा सिक्वेन्स आहे, जो शूट करताना असं लिटरली झालं होतं की अरे हा संपतंय की नाही, हे संपतंय की नाही, आणि मला झोप आलेली नव्हती कारण नाईट शिफ्ट होती आणि बऱ्यापैकी सिक्वेन्स अर्धवट राहिला होता. आणि दुसऱ्या दिवशी एकच दिवस होता की जेव्हा ह्या बाकी सगळ्यांच्या तारखा नव्हत्या माझ्याकडे, आणि ते जर का मी डेडलाईन जर का ती हुकवली असती तर त्या दिवशी मी झोपच आलेली नव्हती मला.
क्या बात, आणि ना विशाल, खूपच मेहनत दिसते आणि आपल्या पहिल्याच प्रोजेक्टला टिप्स सारख्या कंपनीचं पाठबळ मिळतंय. खरं तर ही खूप मोठी गोष्ट आहे. किती ब्लेस्ड, किती ओव्हरवेल्मिंग.
हा खूप म्हणजे ना टिप्सचं मराठीमधलं पदार्पण आणि ते मी डिरेक्ट करतोय. सो एक जे प्रोफेशनलिझम जे म्हणतो ना की आहे ना, ॲट the end ह्या सगळ्यांची टीम वर्क आणि प्रोड्युसर्सकडून मिळणारं प्रोफेशनलिझम बॅकअप हे खूप महत्त्वाचं असतं. अदरवाईज पदार्पणात किंवा डेब्युटंट डिरेक्टरला आहे ना बऱ्याचशा गोष्टी हे नको करू, ते नको करू अशा ऐकिवात आलेल्या आहेत, मी कधी अनुभवलेल्या नाही आहेत. किंवा रादर एक प्रेशर माझ्यावरती पण होतं की अरे जर का हे असं झालं तर, पण टचवूड अशा काहीच गोष्टी टिप्सकडून की बाबा हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं काहीच नाही झालं. त्यांना ती स्क्रिप्ट जी आहे ती पूर्णपणे आवडलेली होती आणि they are into it. So त्याच्यामुळे ना जर काय ना जसं आपण बघतोय की फिल्मी फॅमिली, तर त्या फिल्मी फॅमिलीला पूरक अशा गोष्टी म्हणजे टिप्सची पूर्ण सॉंगची लायब्ररी होती, ती सगळी वापरण्याची परमिशन सगळी मला मिळालेली होती की तुला जे पाहिजे ते घे.
ते जे देखा जो तुझे यार ऐकतोय आम्ही.
सो हां, तेव्हा तिथपासून ते बाकी सगळी गाणी तुला जे पाहिजे ते कर. आणि ते जे असतं ना की जेव्हा थॉट्सची क्लिअरिटी असते आणि मग तेव्हा प्रोड्युसर्स is convince की हां बाबा हे पूरक आहे किंवा रादर हे गरजेचं आहे, आणि मग त्याच्यानंतर काहीच प्रॉब्लेम नव्हता आला.
क्या बात. पण ना शूटिंग पूर्ण झालंय, चित्रपट कंप्लीट झालाय आणि 2 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. खरं तर आपलं वर्ष आत्ता चालू झालंय आणि दर आठवडा काही ना काही छान छान घेऊन येत आहे. सर, आज जर मी तुम्हाला म्हणाले की श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाच्या बॅकस्टेजला किंवा ऑन फ्लोअर एखादी गोष्ट घडलेली जी कायम तुमच्या लक्षात राहील, ती कोणती सांगाल? ऑब्व्हियसली पहिला पिक्चर आहे तो तर अख्खाच आहेच लक्षात तुमच्या किंवा तुमच्या जवळ, तरी पण एक अशी गोष्ट किंवा अनुभव जी कधीच आयुष्यात विसरणार नाही, ती कोणती?
एकतर या सगळ्या आर्टिस्ट आणि टीमने दिलेलं कॉपरेशन हे थ्रू आउट the film हे तर लक्षात राहणारच आहे. पण स्पेसिफिकली आहे ना, मी क्लायमॅक्स सिक्वेन्स शूट करत होतो, प्री क्लायमॅक्स सिक्वेन्स शूट करत होतो आणि टेक झाला आणि त्याच्यामध्ये सईला खूप असं इमोशनल पॅरा वगैरे असं सगळंच काय काय होतं. आणि तो टेक जो मी आहे तो चेक जेव्हा करत होतो ना, तेव्हा माझ्या डोळ्यातून किंचित असं पाणी आलं होतं आणि सई माझ्या बाजूला बसली होती. And that time Sai was like, तू माझा पहिला प्रेक्षक आहेस की ज्याला माझ्या डिरेक्टर म्हणून तर तू ते केलंस, पण प्रेक्षक म्हणून तू एवढा इंटू it राहून तो बघतोयस की हे मला खूप आवडलंय. सो तो आहे ना माझ्या डोक्यामध्ये खूप राहिलेला, म्हणजे छोटी मुमेंट आहे पण आहे ना ॲज अ डिरेक्टर म्हणून जेव्हा आहे ना तुम्ही तो डिरेक्टरच्या चेअरवरून बाहेर पडता आणि प्रेक्षक म्हणून तुम्ही बघता ना, तेव्हा तुम्हाला ते काय फील होतं, तर ते फील मला झालं होतं की अरे हा यार, दिस is it, किंवा मला जे अपेक्षित आहे ते घडतंय. सो हा माझ्यासाठी खूप चांगला मोमेंट होती ती.
क्या बात. आणि तयार झालाय चित्रपट 2 फेब्रुवारी 2024ला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. काय सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना सांगाल, थिएटरपर्यंत यायचं, श्रीदेवी प्रसन्न हा चित्रपट बघितल्यानंतर थिएटरमधनं बाहेर पडताना प्रेक्षक काय घेऊन बाहेर पडतील?
प्रेक्षकांसाठी मी एक सांगेन की आहे ना, एक खूप ऑनेस्ट प्रयत्न आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे. जे फील होतं ते पडद्यावरती मांडण्याचा प्रयत्न केला अगदी प्रामाणिकपणे पूर्ण टीमने. सो एक प्रामाणिक प्रयत्न पाहिल्याचा किंवा ते एन्जॉय केल्याचं नक्कीच हास्य जे आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल आणि त्याच्यामुळे प्लीज तुम्ही थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा.
Yes Vishal, thank you so much आणि खूप शुभेच्छा. असेच मस्त मस्त पिक्चर करत राहा आणि भेटत राहा आमच्याशी गप्पा मारायला. All the best.
Thank you, thank you so much.